SANGLI LOKSABHA मतदारसंघाच्या निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली असून जिल्हा प्रशासन सज्ज झालं आहे. तिसऱ्या टप्प्यातील होत असणाऱ्या SANGLI LOKSABHA मतदारसंघाच्या निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेस सुरुवात झाली. जिल्हा प्रशासन सज्ज झाले. सात वाजल्यापासून SANGLI LOKSABHA मतदारसंघात मतदानासाठी सुरुवात झाली. SANGLI LOKSABHA मतदारसंघातील एकूण अठरा लाख तीन हजार मतदार आपला हक्क बजावणार आहेत. यासाठी एकूण अठराशे मतदार केंद्र निश्चित करण्यात आली असून यासाठी साडेचार हजार पोलीस आणि बारा हजार कर्मचारी वर्ग नेमण्यात आला. यासाठी एकूण चारशे अडुसष्ट एस टी बसेस घेण्यात आल्या. या मतदानासाठी एकूण चार हजार चारशे सत्याऐंशी ई व्ही एम मशीन्स आहेत. दोन हजार तीनशे व्ही पॅट मशीन सज्ज करण्यात आलं. आज सकाळी सात वाजल्यापासून म-, प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. यामध्ये मोठ्या प्रमाणात नऊ मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. याचबरोबर पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणाऱ्या दिव्यांग मतदारांसाठी निवडणूक विभागाने मतदान केंद्रावर स्वतंत्र व्यवस्था केली. मतदानाच्या पार्श्वभूमीवर सांगली चुरस असल्यानं सर्वच मतदान केंद्रावर पोलिसाचा खडा पहारा ठेवण्यात आला आहे.
मी आज खनभागातील उर्दू शाळा सतरा नंबरमध्ये माझे हा वार्डात मतदान केंद्र येत असून सकाळी जवळजवळ एक तास मशीन बंद पडलं आहे. प्रशासन याची दखल घेत नाही किंवा आम्ही काय चौकशी करायला गेलं तर पोलिसांकडून आम्हाला थांबवलं जातं आहे. पण आमचं एकच मत आहे की प्रशासन एवढं जर काळजी घेत असेल तर त्यांनी तात्काळ मशीन चालू करावं व लोकांचे हाल थांबवावेत आणि मतदान करण्याला लोकांना प्रोत्साहन करावं.
किती तास बंद होतो मशीन काय?
एक तास मशीन बंद होतं.
ओके साहेब.